महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनल ला करा आणि बेल आयकॉन प्रेस करा माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांच्यावर पोलीस आयुक्त परमबीर सिंह यांनी शंभर कोटींच्या वसुलीचे आरोप केले या प्रकरणात चौकशी करणाऱ्या न्यायमूर्ती चांदीवाल यांनी आपल्या अहवालामध्ये आपण देशमुखांना क्लीन चिट दिलेली नाही असं म्हटलं आहे रिपोर्ट सार्वजनिक करण्याची सर्वात मोठी मागणी करतात का अनिल देशमुख तो वारंवार म्हणतात त्याचा प्रश्न असा आहे की तो वारंवार म्हणतात की आयोगचा रिपोर्ट सार्वजनिक करावं कारण मला त्याच्यामध्ये क्लीनचीट नाही तुम्ही त्यांना क्लीनचीट दिली आहे का आता ते म्हणतात क्लीनचीट दिलेली आहे पण क्लीनचीट असा कुठलाही शब्द प्रयोग माझ्या अहवालात नाही एवढं मी स्पष्टपणे सांगू शकतो आणि परमवीर सिंगांनी जो मार्ग अंगीकारला त्याबद्दलही मी टीकास्पद वर्णन माझ्या याच्यात केलेलं आहे पण मी क्लीन क्लीनचीट दिलेली नाही साक्षी पुरावा आला नाही हे म्हटलंय मग पुरावे अभावी पुरावे दिले गेले नाही अभावी नाही दिलेच गेले दिले गेले नाही असं म्हणा तुम्ही अच्छा म्हणजे दिले असतं तर काहीतरी घडलं असतं परमवीर सिंगांनी शपथपत्रात सांगितल्यानंतर की मी जी काही माहिती सांगितलेली आहे ती आयकिय स्वरूपाची होती त्यांची ऍडव्होकेट केली मग मी म्हटलं असं चालणार नाही एफिडेव्हिट व्यवस्थित करा त्यांनी ते केलं असं घडलेलं आहे म्हणजे असा प्रकार घडलेला आहे दोघांच्या आता एक प्रत्यरो प्रत्यरो ते एकमेकांच्या विरुद्ध आरोप प्रत्यारोप करत असतील त्यांचं त्यांना लखला पण त्यावेळेला जाणीव होत होती त्यांनी जर प्रयत्न जर केला असता तर काही घडलं असतं या प्रकरणाचं सर या सगळ्या बाबींमध्ये एक ज्ञानेश्वरी बंगल्याचा उल्लेख महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा